वनदेवीच्या भूमिकेत Dhanashri Ghadge.
आलो मी.
कोण रे तू आणि इथे कसा माझ्या परवानगीशिवाय? यम्मा यम्मा.
य- यमराज, मग उन्हाच्या तडाख्याने मला चक्कर आले आणि मी डायरेक्ट तुमच्या पुढंच.
बरोबर, तुमच्या कर्माची फळे तुम्हीच भोगताय. तू तर तू तर माझ्या यादीत नाही, कदाचित अपघाताच्या यादीत आला असेल. थांब, रेकॉर्ड पाहतो.
यमराज, मला जीवदान द्या हो. पोरा सोरांची लग्न व्हायचे, बायको बायको बिचारी रडत असत. मी लय भला माणूस, उन्हाच्या भरी रानात पिकाला पाणी देत होतो. काय झालं समजलंच नाही बघा.
हट. हे हे बघ, तू आयुष्यात किती झाडे तोडलीस त्याचाच हा परिणाम. तुम्ही पृथ्वीवासियांनी जंगल तोड, रस्ते उत्खनन करून पृथ्वी उजाड केली, त्यामुळे खाली पृथ्वी तलावरती जा आणि लोकांमध्ये समाज प्रबोधन कर की ती ती वनदेवी नाराज.
कोणतंही काम. देवीचा
बाबा, तुम्ही कोण आहात आणि इथे कशासाठी, म्हणजे काय?
अरे गोंधळ म्हणजे आई अंबाबाईचं भक्तिगान गात जागर करायचा.
माझे वडील मला खूप बोलले, त्यांनी मला मारले.
चुकीचं केलं या. अरे असं आई बापावर रागवायचं नसतं. ते तुला तुझ्या भल्यासाठीच बोलले असतील ना. आता तू घरला जा, ते काळजीत असतील.
होय, मी घरी जातो. तुमचे.
मी गोंधळ म्हणतोच, पण तू बी म्हण माझ्या पाठीमाग. अंबाबाईचा उदो उदो, वनदेवीचा उदो उदो. गोंधळ.
यावे फळांचा राजा तू गोंधळ. सर्व फळांना संगती घ्यावे, शक्तिमान तू आम्हा करा. सर्व फळांना संगती घ्यावे, शक्तिमान तू आम्हा करा. कल्पवृक्षा तू गोंधळ यावे, करा. मेथीताई तू गोंधळ यावे, मेथीताई तू गोंधळ या. भाजीपाल्यांना संगती घ्यावे, जीवन सत्य तू आम्हास द्या. भाजीपाल्यांना संगती घ्यावे, जीवन सत्य तू आम्हास द्या. उदो
ओ बाबा, गोंधळ खूपच छान झाला.
अरे ह्यो तर माझा धंदाच आहे. बर येतो म्या, रामपूरला कार्यक्रमाला जायचं हाय, उशीर व्हायला नको.
नमस्कार मित्रांनो, गोंधळी बाबांनी बोलवताच आपण सगळे इथं उपस्थित झालात, हे का?
अरे तुला दिसत नाही का आमची माता वनदेवी किती दुःखी झाली आहे, किती कोमेजून गेली आहे ती.
अरे, तुला दिसत नाही का आमची माता?
अरे हो, ही गोष्ट तर माझ्या लक्षातच नाही आली. माते, तू नाराज का आहेस?
सरपण आणि इंधनासाठी माझ्या मुलांवर कुऱ्हाडीचे घाव घातले जात आहेत. शेकडो वर्षे ताट मानाने जगणारी माझी मुले आज त्यांचा रस्ते आणि शहरांच्या निर्मितीसाठी नायनाट केला जातोय.
हे सर्व चुकीचं आहे.
कारखान्याचा धूर आणि मानवाने दूषित केलेल्या पाण्याने आज माझ्या मुलांना श्वास घेणे कठीण झाले आहे.
आम्ही आम्ही मानवाला खूप सुखी ठेवू पाहतो.
पण मानव मात्र आमच्या जीवावर उठला आहे.
आणि म्हणूनच आणि म्हणून
माते, माते, इथून पुढे अशी चूक होणार नाही. झाडे लावा, प्रदूषणावर झाडे लावा, प्रदूषणावर या विचाराचा आम्ही प्रचार करू आणि अंमलही करू.
झाडे जगवा, मात करा. झाडे जगवा, मात करा. तसे झाले तर आम्ही तुम्हाला खूप सुखी करू.
तुझे काय म्हणणे आहे?
माझ्यावर प्रेम करत नाही असा एकही व्यक्ती सापडणार नाही.
महाराजांचा विजय.
म्हणजे भरपूर आमरस मिळेल. आमरस म्हणजे अमृतच. जेवणात माझा समावेश झाला की अशक्त व्यक्ती देखील सशक्त होतात.
खरंय, अगदी खरंय. आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटतंय.
मी मानवाला सी जीवनसत्व देतो आणि मानवाच्या चेहऱ्यावर जे तेज दिसते ते फक्त माझ्यामुळेच.
आम्ही सर्वच भावंडे परोपकारी आहोत.
माझ्या मोठ्या भावंडांवर कुणी कुऱ्हाड चालवली तरीही तरीही ते सर्वांना सावली व फळे देतात.
बरोबर. परोपकाराय फलंती वृक्षाः.
आणि हो, यांच्या कुचकी, रांजणवाडी, जंत अशा सगळ्याच विकारांना दूर करतो.
प्राणवायूचा पुरवठा करणे आणि बायोगॅसची निर्मिती करणे हेच आमचे महत्त्वाचे कार्य आहे.
अशी ही हरित ऊर्जा हो पाहुणा, अशी ही हरित ऊर्जा.
महाराज, खरोखर आपले आमच्यावर अनंत उपकार झाले आहेत.
तुझे काय म्हणणे आहे?
मानवी जीवनात मला व माझ्या बहिणींना फार महत्व आहे.
तुझ्या बहिणी? तुझ्या बहिणी म्हणजे कोण?
करडई, अंबाडी, शेपू, पालक, तांदूळखा आणि चंदन बटवा ह्या सर्व माझ्या बहिणी आहेत.
यांच्यामुळे मुळे तुम्हाला सर्व जीवनसत्व मिळतात.
मानवाची पचनशक्ती वाढवणे, रक्ताचे प्रमाण वाढवणे आणि मानवी शरीराची वाढ करण्याचे कार्य आम्ही बहिणी करत असतो.
तुम्हाला प्रथिने, कॅल्शियम, लोह इत्यादी द्रव्ये मेथीताई आणि तिच्या सर्व बहिणीच पुरवतात.
तुम्हाला खनिजे, जीवनसत्वे आणि क्षार हे देखील माझ्या बहिणीच पुरवत असतात.
अशी हरित ऊर्जा हो पाहुणा, अशी हरित ऊर्जा.
मी तुम्हा सर्व बहिणींना धन्यवाद.
भागवतो.
म्हणूनच मला कल्पवृक्ष म्हटले जाते. कडुलिंब, औदुंबर, पिंपळ, वटवृक्ष हे माझे भाऊ. हे देखील कल्पवृक्ष म्हणून प्रसिद्ध आहे.
तू तू
मिळेल.
अशा प्रकारे उत्तम कार्याची सुरुवात मीच करतो. म्हणजे घरासाठी खांब, सुळ्या, वासे व छप्पर घालण्याचे काम करतो.
याच्या फळांपासून आणि झावळ्यांपासून केरसुन्या, लोट, गाद्या, टक्के, शिंकाळी आणि दोऱ्या अशा सर्व वस्तू मिळतात.
खोबरे आणि तेल हे अन्न म्हणून उपयोगी पडतात. वाळलेली करवंटी आणि इतर अवशेष इंधन म्हणून वापरतात, पण ते मला मुळीच मान्य नाही, कारण त्यामुळे खूप प्रदूषण होते.
माझ्या शेजारी राहतो तो ऊस.
अशी हरित ऊर्जा.
खरंय, अगदी खरंय. कल्पवृक्ष, तुझ्या खोबऱ्यापासून तयार केलेल्या नारळी पाकाचे लाडू मला खूपच आवडतात. तू खरंच कल्पवृक्ष.
अशी हरित ऊर्जा.
जडीबुटी ताई, तू तर माझ्या आजीच्या बटव्यातून आली आहेस वाटतं. तू काय करतेस?
जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती.
अरे तो पहा, त्याला विंचू चावला.
अरे तू घाबरूचा उपचार मी केला आहे. विंचू, सर्प, पाल, मांजर या सगळ्यांच्या दंशावर हे प्रभावी काम करतं. हा आपल्या भाजीला स्वाद आणतोच, परंतु आव पडणे, उलटी होणे, मुख्य म्हणजे भूक लागणे, कोळी किंवा कीटक चावला तर यावरही इलाज म्हणून उपयोगी पडतो.
बघ, माझी बहीण किती हुशार आहे.
खरंय, मला सर्दी, खोकला, कफ झाला की
योग्य आहे, कारण हळद ही अँटीबायोटिक म्हणून काम करते. हातवा पायाला सूज आली की आंबी हळद आणि रक्तचंदनाचा लेप लावला की काम झालं.
मला जरा थकवा आल्यासारखं वाटतंय.
याला चहा किंवा कॉफी प्यायला द्या.
म्हणजे याचा आळस एकदम पळून जाईल.
होय, अगदी.
स्वस्त असा उपाय तू याला सांग की.
तृणरस म्हणजे जगातील एक आश्चर्यच आहे. शंभर ग्रॅम गहू घ्यायचे, ते कुंडीत पेरायचे आणि निगा राखायची. त्यानंतर त्या गव्हाचा सात दिवसांनी तृणरस करून प्यायचा. असा हा तृणरस रोज सकाळी उपाशा पोटी पिल्याने उपाशा पोटी पिल्याने आपली रोग प्रतिकार क्षमता ही वाढते आणि या तृणरसामुळे कॅन्सर सारखे आजारही बरे होतात.
जडीबुटी ताई, तू तर खूपच कामाची आहेस.
लहान मूर्ती आणि मोठी कीर्ती म्हणतात ती अशी.
आयुर्वेदाच्या रूपात डोक्यावर घेतले ते उगीच नाही.
अशी हरित
जर मी थोडा वेळ गायब झाले तरी सगळीकडे हाहाकार माजतो आणि मानवाचे स्वास्थ्य देखील बिघडते. उन्हाळ्यात मी पंखे व एसी चालवून मानवाचे जीवन अधिक सुखकारी करते आणि हिवाळ्यात रूम हीटरद्वारे रूम उबदार ठेवण्याचे काम मी करते.
कोळशापासून तुझी निर्मिती होत असताना मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषित होते, हे खरे आहे ना?
होय, खरे आहे. म्हणूनच मी आता नवीन आणि स्वच्छ स्वरूपात सर्वांसाठीच काम करते. हरित तंत्रज्ञान ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. सूर्य, पवन, जल आणि भूगर्भाद्वारे उत्पन्न होणारी ऊर्जा ही प्रदूषणमुक्त आणि भविष्य स्थिर करण्याचे काम करते. हे काम माझ्या या सहकार्याने होईल. हे नक्की पर्यावरण व मानवासाठी कल्याणकारी असा हा एक ऊर्जा स्रोत ठरेल. हा ऊर्जा स्रोत कधीही नष्ट होणार नसून ती एक निरंतर चालणारी
ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत ही सर्वे स्वच्छतेचेच रूपे आहेत.
त्यात माझी निर्मिती होते. जर एखादी व्यक्ती ते बूट घालून चालले तर त्यातून माझी निर्मिती होते व यातून मी मोबाईल चार्जिंगचे काम करते.
म्हणजे आता मोबाईल बॅटरी डिस्चार्ज होणे नाही.
तू आणखी कोणते चमत्कार करणार आहेस?
भविष्यात मी गतियुक्त स्पीड ब्रेकर मधून जातील धातूचा स्पीड ब्रेकर हा अर्धा जमिनीखाली व अर्धा जमिनीवर फिरेल. या गतीतून माझी निर्मिती होईल व यातून चौकातील सिग्नल, रस्त्याच्या बाजूचे छोटे दिवे प्रकाशित करण्याचे काम मी करेल. हे माझे मानवी सेवेचे पुढील पाऊल असेल.
आहेस तू खरी जादूगरी.
एकूणच तुम्हा सर्वांची कामगिरी सांगायची ठरलीच तर विद्युलता, तू जगाला स्वच्छ
ते प्रणाम.
माझ्या सुपुत्रांनो, मी तुमच्यावर प्रसन्न झाले आहे. हरित ऊर्जा आणि स्वच्छ ऊर्जा अशा दोन्ही
ऊर्जा मी तुम्हाला प्रदान करत आहे. यासाठी पृथ्वीचे आरोग्य राखणे म्हणजे आपल्या सर्वांचे आरोग्य राखण्यासारखे आहे. वनांमुळे पशु पक्षी तसेच प्राण्यांना अधिवास मिळतो. त्याचप्रमाणे जमिनीची धूपही थांबली जाते. त्याचप्रमाणे जमिनीत पाणी मुरते. तसेच पूर, दुष्काळ अशा वेगवेगळ्या आपत्ती आहेत, त्यांचे परिणाम देखील कमी होतात. त्याचप्रमाणे जलप्रदूषण, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण यांचे परिणाम कमी झाले तर त्यामुळे जमीनही सुपीक होईल. त्यामुळे पर्यावरणातील या सर्व घटकांचे तुम्ही रक्षण केले पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर.
होय बाळांनो, सौर ऊर्जा, जल ऊर्जा, पवन ऊर्जा यांच्या वापराबरोबरच नैसर्गिक शेती फुलवा. त्याचप्रमाणे नैसर्गिक अधिवास वाढवा, कारण नैसर्गिक अधिवास जपला तर मधमाशा ह्या लाखो फळा फुलांसाठी परागीभवन करतात. तसेच जंगलातील गांधुळे तर ही एक नांगरट करणारी बैलजोडीच आहे आणि पक्षी देखील कीटक.
पहा मंडळी, आम्हाला दीर्घकाळ जगवाल तर तुम्ही दीर्घकाळ निरोगी राहाल. आमच्याप्रमाणे जमीन, नद्या, पशुपक्षी, किडे, मुंग्या यांनाही जगू द्या. निसर्गाच्या या साखळीतील एकही कडी तुटता कामा नये. आणि त्या त्याचप्रमाणे आम्ही देखील प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारे सौर ऊर्जेला जैव ऊर्जेत रूपांतरित काम करण्याचे काम करू.
चला तर मग वनदेवीला प्रसन्न करूया. आणि हो, तसं वचनच मी वरती यमराजाला देऊन आलो आहे, ते मात्र पूर्ण करावंच लागल.
अंगीकार करूया स्वच्छ ऊर्जेचा अंगीकार करूया. वनदेवीला वंदन वंदन करूया, वंदन करूया, वंदन करूया. बोला, सुंदर ऊर्जा, हरित ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, उत्तम ऊर्जा, वनदेवीचा विजय असो.
तसेच याचा हरित तंत्रज्ञानामध्ये पर्यायी इंधन आणि ऊर्जा म्हणून वापर करा. त्याचप्रमाणे पर्यावरणाची हानी कमी करणाऱ्या हरित तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर करा, त्याची निर्मिती करा आणि आपल्या जीवनात त्याचा वापर करा. हेच खरे सत्य आहे. कचरा कमी करा, हरित वायू उत्सर्जन निर्मिती कमी करा. कारण शांत जीवन जगायचे असेल तर पर्यावरणाची हानी कमी करणाऱ्या हरित तंत्रज्ञानाचाच तुम्ही वापर करा.
सुखी जीवनाचा एकच मंत्र, हरित तंत्रज्ञान, हरित तंत्रज्ञान. धन्यवाद.